नमस्कार, Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आज आपण एका गंभीर समस्येकडे लक्ष देणार आहोत. पिंपळगाव कड, वरुड आणि बोरखेडा येथील शाळकरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला, शारीरिक आरोग्याला आणि मानसिक स्वास्थ्याला हानी पोचवत आहे. या गावांमधील 25 ते 30 विद्यार्थी माहोरा येथील शाळेत जाण्यासाठी दररोज 6 ते 7 किलोमीटर पायी चालतात, कारण सकाळच्या वेळेत एसटी बस उपलब्ध नाही. यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, शिवाय शारीरिक आणि मानसिक त्रासही वाढत आहे. चला पाहूया या समस्येची खोलवर माहिती. पहा, ही आहेत पिंपळगाव कड, वरुड आणि बोरखेडा येथील शाळकरी मुले. सकाळी लवकर उठून ती शिक्षणासाठी माहोरा येथील शाळेत जाण्यासाठी 6 ते 7 किलोमीटर पायी चालतात. हा लांबचा प्रवास त्यांना शारीरिकदृष्ट्या थकवतो. घाम, दुखणारे पाय आणि थकवा यामुळे त्यांचे शारीरिक आरोग्य धोक्यात येत आहे. इतकेच नव्हे, तर हा त्रास त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावरही परिणाम करत आहे. रोजचा हा ताण त्यांना तणाव आणि निराशेकडे ढकलतो. या लांब पायी प्रवासामुळे विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचायला उशीर होतो. यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पहिल्या तासिका चुकणे, शिक्षकांचे ओरडणे आणि अभ्यासात मागे पडणे यामुळे त्यांचा आत्मविश्वासही डळमळीत होत आहे. ही मुले शिक्षणासाठी झटत आहेत, पण त्यांना मूलभूत सोयी मिळत नाहीत. या मुलांनी त्यांचा त्रास आमच्यासमोर मांडला आहे. ऐकूया त्यांचं म्हणणे.
माझं नाव रोहन दादाराव बागुल. आम्हाला रोज पायी जावं लागतं मावरे लोक. आम्हाला बसवाले कत्तही घेत नाही. आम्ही इथून तिथून 25 पोरं मावरे लोक पायी जातो. वरूचे 10 पोरं, बोरखेडचे 10 एक पोरं होते. आम्हाला कोणी शिव देत नाही बसमध्ये. आम्हाला रोज पायी जावं लागतं. आमचे पाय दुखते, टोंगळे दुखते, हातपाय दुखते आणि सर आम्हाला उशिरा गेले तर डबल मारते. मग आम्ही करा काय आता? एकच मागणी करतो की आम्हाला सरकारने बस द्यावा लवकरात लवकर. आम्ही पायी चालतो.
माझं नाव गौरव कड. कडपिंपळगावचे 25 मुलं, वरुडचे 10 मुलं, बोरखेडचे 10 मुलं. आम्हाला दररोज मावरेला शाळेत पायी जावं लागतं. सगळ्या शाळांना, सर लोकांना विनंती करतो की आम्हाला बस द्यावी, कारण की आम्ही दररोज सर्व सर्व लहान मुलं आणि सगळे आम्ही पायी पायी कडपिंपळगाव, वरुड, बोरखेडा इथून पायी पायी जातो आणि लवकरात लवकर सरकारने आमची मागणी हे करावी.
पूर्वी या मार्गावर सकाळची बस सेवा होती, पण ती बंद झाल्याने ही समस्या गंभीर बनली आहे. विद्यार्थी आणि पालकांनी प्रशासनाकडे मागणी करून पण अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. या मुलांचे शैक्षणिक नुकसान, शारीरिक थकवा आणि मानसिक ताण पाहता ही समस्या तातडीने सोडवणे गरजेचे आहे.
शिक्षण हा प्रत्येक मुलाचा मूलभूत हक्क आहे, पण या मुलांना हा हक्क मिळवण्यासाठी रोज शारीरिक आणि मानसिक लढाई लढावी लागत आहे. सकाळच्या बस सेवेच्या अभावामुळे त्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात येत आहे. त्यांचा थकवा आणि तणाव त्यांच्या बालपणावर आणि शिक्षणावर गंभीर परिणाम करत आहे. Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि एसटी महामंडळाला आवाहन करतो की या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिक नुकसान टाळण्यासाठी तातडीने सकाळची बस सेवा सुरू करावी. ही मुले आपले भविष्य आहेत आणि त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. तुम्हाला या समस्येबाबत काय वाटते? कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत नक्की कळवा आणि अशा महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. Aadhunik Maharashtra यूट्यूब चॅनलसोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या आणि महत्त्वाच्या बातमीसह. नमस्कार.